पुणेकर वाचकांनी पुढारीशी वर्षोनुवर्ष स्नेहबंध जपले. या स्नेहबंधाचं दर्शन घडवणारा सोहळा पुण्यात रंगला. दैनिक पुढारीच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त पुणेकरांनी अलोट गर्दी केली. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग क्षेत्रासह अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी या सोहळ्याला उपस्थिती लावली. मनसोक्त गप्पांसह रंगलेल्या या स्नेह मेळाव्यात पुणेकर आणि पुढारीचे ऋणानुबंध अधिक रूढ झाले.
पुढारीच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि Pudhari अ, पेपरनी जे दैनिक पेपर आहे ते जनसामान्याचे प्रश्न मांडणारं असा हा पेपर जो आज महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य आहे, त्याच पेपरनी आता चोवीस तास बातम्यांचं चॅनल उघडलं आणि त्या माध्यमातून जनतेचे प्रश्न घेऊन लढणारं हे एक चॅनल आहे.
देवाची द्वारे सकाळी साडेसहा वाजता. बातम्यांच्या गावात सकाळी साडेसात वाजता फक्त Pudhari न्यूजवर.
त्या दोन्ही याला मी शुभेच्छा देतो.
Pudhari news चॅनल हा अत्यंत आता प्रभावित करणारा असा एक चॅनल निर्माण झालेला आहे. या चॅनलच्या माध्यमातून त्वरित माहिती, ज्याला आपण इन्स्टंट न्यूज म्हणतो आपण, ती लोकांपर्यंत पोहोचवायला लागली आणि निश्चितच येणाऱ्या ह्या वर्षभरामध्ये मला असं वाटतं की हा Pudhari news चॅनल हा नंबर एकला जाईल आणि तो जावा अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. पुन्हा एकदा ह्या चॅनलला मनापासून शुभेच्छा.
प्रिंटिंगमधलं एक वेगळं दर्शन आणि Pudhari चॅनल या दोन्हींचं कार्य इतक्या सुंदर रीतीने चालू आहे आणि समाजाच्या अंतःकरणाला गवसणी घालणारा हा विषय आहे.
या वृत्तपत्राची स्थापना केली आणि हे रोपटं वाढवलं. आज मी ज्या वेळा माझं शिक्षण कोल्हापुरात झालं, पुण्यात झालं, नंतर कॉलेज झालं आणि मी शिक्षण पूर्ण करून एकोणीसशे एकोणसत्तर साली पुढारीची सूत्र ज्यावेळी हातात घेतली त्यावेळी Pudhari हे जिल्हा वृत्त.
मला समाधान याचं आहे की हे करत असताना असं म्हणतात की संपत्ती आणि दया वसती जैथ एके ठाया तेथ जाण धनंजय विभूती माझी, अशा प्रकारचं नम्रतेने अत्यंत लीनतेने प्रामाणिकपणे कार्य चालतं. मी मनापासून त्यांना आजच्या शुभेच्छा देतो.
सामाजिक बांधिलकी मानणारा हा वर्तमानपत्र आहे. समाजाच्या जडणघडणीमध्ये पुढारीचं योगदान मोठं आहे. मग शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील आणि सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचं काम या वर्तमानपत्राने केलं आहे. आजच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मी Pudhari वर्तमानपत्रांना शुभेच्छा देतो, चॅनेलला बी शुभेच्छा देतो की भविष्यामध्ये ह्यांच्या हातनं अशीच वाटचाल चालत राहावं अशा शुभेच्छा परत एकदा देतो.